श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आमचे दर्शन आहे क्षेत्र नारायणपूरला. तर तसे नारायणपूर माझ्यासाठी नवे नाही. लहानपणापासून मी नारायणपूरची एकवीस पौर्णिमा आणि एकवीस गुरुवार केले होते आणि दत्त जयंती आणि मध्ये आधी पौर्णिमा गुरुवार ते तर चालूच होतं. पुण्याहून नारायणपूरला जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक आहे दिवे घाट म्हणजे सासवड मार्गे आणि दुसरा आहे तो कात्रज घाट म्हणजे मुंबई ते पुणे हायवे हा रस्ता. दोन्ही रस्ते निसर्गरम्य असून प्रवास खूप सुखद आहे. नारायणपूर हे धार्मिक, ऐतिहासिक आणि निसर्गरम्य स्थळासाठी प्रसिद्ध असून पुणे जिल्ह्यातील महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. गुरुवारी आणि पौर्णिमेला लांब लांबून भक्त दर्शनासाठी येतात. दत्त जयंती येथे मोठ्या प्रमाणात साजरी होते. सद्गुरू अण्णा महाराजांच्या प्रवचनासाठी जास्तीत जास्त भाविक लोक येथे येतात. निसर्गरम्य किल्ल्याच्या पायथ्याशी असणारे हे स्थान श्री गुरूंच्या वास्तव्यांनी पवित्र झालेले आहे. या मंदिरात दत्तात्रय महाराजांची एक मुखी मूर्ती आहे. जय जय गुरुदेव दत्तात्रेय अनुसये सुता, मार्गी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. या गजराने अख्खं नारायणपूर दुमदुमतं. तर भाविकांनी क्षेत्र नारायणपूर बघायला अजिबात विसरू नका, नक्की भेट द्या. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली सांगायला विसरू नका. कमेंट करा, लाईक करा आणि चॅनेल जर तुम्हाला आवडलं असेल तर सबस्क्राईब
विसरू नका.
श्री गुरुदेव दत्त.